शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई आणि आज ज्यांची जयंती आहे असे सावित्रीबाई फुले या सर्वांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले आपल्या वार्डातील कार्यक्षम आदरणीय नगरसेवक राहुलभाऊ भोसले, पिंपरी चिंचवड शहराचे आंबेडकरी चळवळीतील आमचे ज्येष्ठ नेते देवेंद्र तायडे साहेब, आमचे मार्गदर्शक राजन नायर साहेब, आमच्या भगिनी रोहिनाथ शेख, सुरेशभाऊ गायकवाड, या वार्डातील युवा नेते कमलेशदादा वाळके, तसेच भिमशाही युवा संघटनेचे आमचे कार्याध्यक्ष आदरणीय नितीनजी कसबे साहेब, तसेच आमच्या नेहरूनगरमधील बौद्धाचार्य आमचे उत्तम जोगदंड, आम्ही भाऊ म्हणतोय त्यांना, तसेच आमच्या सावित्रीची लेक स्नेहलता पाटोळे आणि आमच्या सर्व भगिनी आणि वेळोवेळी या विठ्ठलनगरमधील नागरिकांच्या डोक्यामध्ये आंबेडकरी चळवळीविषयी, बाबासाहेबांविषयी विचार भरवणारे माझे मित्र किशोरजी गवळी, समता विकास संघाचे आमचे मित्र माऊली बोराडे, पॅन्थर रामभाऊ ठोके, भ्रष्टाचार करणारे, भ्रष्टाचार रोखणारे आमचे शांताराम भाऊ खुडे, पत्रकार बंधू माझे सर्व पत्रकार बंधूंचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो. बांधवांनो, आपण सर्वजण पाहत आहात, तायडे साहेबांनी सांगितलेलं आहे की संघटना चालवणं हे देखील सध्या तरी खडतर गोष्ट आहे. कारण आपण आता बघतोय, आपण हॉलमध्ये कार्यक्रम घेतलेला आहे तरी देखील मला पोलिसांचे 2 ते 3 फोन झालेत, तरी देखील प्रत्येक कार्यक्रमाला या शहरामध्ये जर एखादं आंदोलन जरी करायचं म्हणलं तर साहेब आंदोलनाला नोटीस बजावली जाते. अशा अनेक नोटीसी मला आलेल्या आहेत. या शहरामध्ये एखादा मंत्री यायचा म्हणलं तर सकाळी 7 वाजता पोलीस माझ्या घरी येतात. तायडे साहेब आपणच होतो, 7 वाजता पोलीस येतात, नोटीस देतात, दिवसभर सोबत राहतात.
सांगतात की तुमच्यामुळं पिंपरी चिंचवड शहरामध्ये येणाऱ्या मंत्री महोदयांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. माझं बोलणं देखील झालं पोलिसांशी, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, साहेब आम्ही काय दहशतवादी आहेत का? इथं मंत्री आला म्हणजे काय आम्ही काय त्यांना गोळ्या घालणार आहेत का? काय हा प्रकार आहे? तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आंदोलन मोर्चे करताय, कुठल्याही क्षणी तुम्ही मंत्र्यांची गाडी अडवतात. साहजिक खरं आहे ते पण. आम्ही मुख्यमंत्र्यांची गाडी देखील अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस आम्हाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं. पण आम्ही कुठलीही गोष्ट करत असताना कायद्याचं भान राखतोय. आम्ही आंबेडकरी चळवळीत काम करत असताना कुठलं जरी आंदोलन असू, मोर्चा असू, मंत्र्याची गाडी जरी अडवायची असेल तर आम्ही कायदेशीर पत्र देतोय. ज्या दिवशी या शहरामध्ये एखादा मंत्री येणार असेल, जर त्यांनी चुकीचं काम केलं असेल तर त्याचा निषेध म्हणून आम्ही कायदेशीर मार्गाने निवेदन देऊन तो प्रकार काढण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करत आहोत. आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये असे प्रकार घडलेले आहेत. बांधवांनो, या शहरामध्ये चंद्रकांत पाटलांसारख्या मंत्र्याच्या तोंडावरती शाई फेकण्याचा प्रकार झाला, त्यावेळेस तायडे साहेब आपणच होतो. त्यावेळेस सर्वात प्रथम आम्ही ज्यावेळेस आपल्या बांधवांना पोलिसांनी घेऊन गेले त्यावेळेस तायडे साहेब स्वतः समोर आहेत. आम्ही त्या पोलीस चौकीसमोर आंदोलन केलं. त्या ठिकाणापासून आम्ही त्या कार्यकर्त्यांना त्या चौकीतनं बाहेर काढण्यासाठी पोलिसांना आम्ही सांगितलं आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन बसलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही हे सर्व आंदोलन त्या पोलीस स्टेशनच्या समोर केलं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी सर्व वर्तमानपत्रामध्ये आमचे नाव आले की या लोकांनी आंदोलन केले, यांच्यामुळे पोलीस स्टेशनला जमाव जमला. आणि बांधवांनो, सांगण्याचा हेतू एकच आहे, आंबेडकरी चळवळीत आम्ही काम करतोय, आम्ही कुठल्याही सरकारला घाबरणारी अवलाद नाही. नोटीस द्या, कायदेशीर कारवाई करा किंवा आम्हाला काय तुम्हाला कायदेशीर करता येईल कारवाई, त्या कारवाई करा. आमचं प्रत्येक वेळेस पोलिसांना हे सांगणे, कारण संघटनेत काम करणं म्हणजे अनेक गुन्हे अंगावरती दाखल करून घेणं. आज इथं पत्रकार बंधू देखील आहेत, त्यांना देखील माहिती आहे, अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत आमच्यावरती. शाईफेकचे ते गुन्हे देखील आमच्यावरती आहेत. तर बांधवांनो, हे गुन्हे घेण्याचं कारण की एखाद्या माणसाला समाज कार्य करण्याचा जर वेड लागला असेल तर त्यावेळेस कुठल्याही पर्वा केली जात नाही. किती गुन्हे दाखल होतील, किती पोलीस नोटीस देतील किंवा काय कारवाई होईल याचा कुणीही विचार करणार नाहीत. या चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, अनेक ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
घरगुती प्रश्न असतील, मुलींवरती अत्याचार झालेले प्रश्न असतील, माऊली बोराडे या ठिकाणी आहेत, अशा अनेक प्रश्न आपण या संघटनेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बरेच प्रश्न सोडवलेले देखील आहेत. यानंतर देखील आपण या शहरातलं माता रमाई स्मारक झालं पाहिजे यासाठी आपण लवकरच मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार आहोत. त्यासाठी देखील आपलं नियोजन चालू आहे. कशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांना घेरावा घालता येईल किंवा कुठल्या पद्धतीने या स्मारकासाठी सर्व शहरातील बांधव असतील, या शहरातले सर्व ज्येष्ठ नेते असतील, अनेकांनी या रमाई स्मारकासाठी देखील आंदोलन केलेले आहेत. या सर्वांना सोबत घेऊन आपण एक बैठक लावून देखील माता रमाई स्मारक झाले पाहिजे आणि हे लवकरात लवकर झाले पाहिजे यासाठी देखील आपण भिमशाही युवा संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. बांधवांनो, या ठिकाणी आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी आपल्या सर्व मान्यवरांचा आणि सर्व माता भगिनींचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि अधिक न बोलता या ठिकाणी मी आपला दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.